मंडळी, कोलकात्याच्या आरजीकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये एका लेडी डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या क्रूर आरोपी संजय रॉयनं पॉलिग्राफ चाचणीत त्याचा गुन्हा कबूल केलाय अशी माहिती सीबीआयच्या सूत्रांनी दिली आहे. नराधम आरोपी संजय रॉयनं सीबीआयच्या चौकशी दरम्यान त्या रात्रीचा सगळा घटनाक्रम सांगितलाय अशी माहिती मिळते. आता नेमकं काय उघड झालंय त्याच्या टेस्टमध्ये, किती क्रूर पद्धतीनं त्यानं महिला डॉक्टरचा खून केला, त्याला फाशी कधी होणार, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या रिपोर्टनुसार संजय रॉयनं पॉलिग्राफ टेस्ट वेळी त्याचा गुन्हा मान्य केलाय आणि हत्येच्या रात्री त्यानं काय केलं हे सविस्तर सांगितलंय. दरम्यान ज्या 8 ऑगस्टच्या रात्री ट्रेनी डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली, त्या रात्री sanjay roy मित्रासोबत मित्राच्या भावाबद्दल माहिती घेण्यासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचला होता. त्याच्या भावाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं असं त्यानं सांगितलं. रात्री 11:15 वाजता आरोपी रॉय आणि त्याचा मित्र रुग्णालयातून निघाले. पुढे ते दारू पिण्यासाठी गेले आणि रस्त्याच्या कडेलाच प्यायला बसले. दारू प्यायल्यानंतर sanjay roy आणि त्याचा मित्र कोलकात्यातील रेड लाईट एरिया सोनागाछी इथं गेले. तिथून ते दक्षिण कोलकात्यातील दुसरा रेड लाईट एरिया असलेला चेतला इथं गेले. चेतला भागात जाताना दोघांनी एका मुलीची छेडही काढली होती आणि ती घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्यानं कन्फर्म सुद्धा झाली आहे. संजय रॉयनं त्या रात्री त्याच्या गर्लफ्रेंडला व्हिडिओ कॉल करून तिच्याकडं तिचे न्यूड फोटो सुद्धा मागितले होते असं कळत आहे. त्यानंतर चेतलामध्ये संजय रॉयचा मित्र एका महिलेसोबत गेला. तेव्हा sanjay roy बाहेरच गर्लफ्रेंड सोबत व्हिडिओ कॉलवर बोलत राहिला. तिला न्यूड फोटो मागू लागला. तिनेही तसे आक्षेपार्ह फोटो त्याला पाठवून दिले. त्यानंतर sanjay roy आणि त्याचा मित्र तिथून पुन्हा आरजीकर मेडिकल कॉलेजला परतले. आरोपी sanjay roy तेव्हा चौथ्या मजल्यावर ट्रॉमा सेंटरला पोहोचला. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सीसीटीव्ही फुटेजमध्ये असं दिसतंय की रॉय तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सेमिनार हॉलच्या कॉरिडॉरमध्ये जात आहे. पुढे आरोपी sanjay roy सेमिनार हॉलमध्ये जिथं पीडिता झोपली होती तिथे गेला. तिथं त्यानं पीडितेचा गळा दाबला आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार केला असं त्यानं कबूल केलं. ती खूप मोठ्यानं ओरडत होती म्हणून त्यानं तिची हत्या केली. त्यानंतर कोलकाता पोलीस अधिकारी असलेल्या अनुपम दत्ता यांच्या घरी जाऊन तो झोपला असंही संजय रॉयनं सांगितलं असं कळत आहे. आरजीकर मेडिकल कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये महिला ट्रेनिंग डॉक्टरचा मृतदेह आढळल्यानंतर दुसऱ्या दिवशी संजय रॉयला अटक करण्यात आली होती. त्यावेळी महिला डॉक्टरच्या शेजारी एक ब्लूटूथ डिव्हाइसचा तुटलेला भाग आढळला होता. त्यावरून संजय रॉयला अटक केली गेली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी sanjay roy म्हणाला की पीडित मुलगी सतत ओरडत होती म्हणून मी तिचा गळा दाबला आणि तिचा मृत्यू होईपर्यंत दाबत राहिलो. सूत्रांच्या म्हणण्यानुसार नराधम sanjay roy हा बॉक्सिंगचा चांगला खेळाडू होता, त्यामुळे पीडितेला त्याच्या हातून स्वतःचा बचाव करता आला नाही. सूत्रांनी सांगितलंय की आरोपी संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट तर झाली. कोणत्याही पॉलिग्राफ टेस्ट दरम्यान एखादी व्यक्ती प्रश्नांची उत्तरे देत असताना त्याच्या शारीरिक प्रतिक्रियांचं मोजमाप मशीनच्या मदतीने केलं जातं आणि तो खरं बोलतोय की खोटं हे कळतं. पण ती टेस्ट मात्र पुरावा म्हणून ग्राह्य धरली जात नाही, फक्त त्यामुळे तपासाला दिशा मिळते. आता सीबीआयनं कॉलेजचा माजी प्राचार्य संदीप घोष यांच्यासह 7 जणांची लाय डिटेक्टर चाचणी करण्याची परवानगी न्यायालयाकडून घेतली आहे. वास्तविक आरोपी sanjay roy हा 2019 पासून कोलकाता पोलिसांमध्ये नागरी स्वयंसेवक म्हणून काम करत होता. संजय रॉयनं गेल्या काही वर्षात काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशीही जवळीक साधली होती. त्यानंतर त्याचा कोलकाता पोलीस कल्याण मंडळात समावेश करण्यात आला होता असं त्यानं सांगितलंय. मंडळी, एकीकडे आरोपी संजय रॉयची चौकशी केली जात असतानाच दुसरीकडे काही तांत्रिक पुराव्यांचा शोधही पोलिसांकडून सुरू आहे. त्या तांत्रिक तपासादरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडितेच्या मोबाईलवरील एका मेसेजनं प्रकरणाचं गूढ अधिकच वाढलंय. मिळालेल्या माहितीनुसार तरुणीच्या मोबाईलवरून शेवटचा मेसेज 9 ऑगस्टच्या रात्री 2:45 वाजता पाठवण्यात आला होता. त्या रात्री पीडितेच्या एका चुलत भावाने तिला मेसेज पाठवला होता, ज्याचं उत्तर पीडितेच्या मोबाईलवरून रात्री 2:45च्या आसपास देण्यात आलं होतं. मग आता तांत्रिक पुराव्यांच्या आधारे त्यावेळी ही पीडित तरुणी जिवंत होती असं मानायचं की दुसऱ्याच कुणीतरी तिच्या मोबाईलवरून रिप्लाय दिला, तिथं कुणी उपस्थित होतं का याबद्दलचं गूढ वाढलंय. तांत्रिक पुरावा म्हणून पीडितेनं पाठवलेला तो शेवटचा मेसेज हा तपास यंत्रणांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा मेसेज मानला जातोय. तो पीडितेच्या मृत्यू संदर्भाचा तपशील म्हणून एक प्रमुख पुरावा असल्याचं तपास यंत्रणांचं म्हणणं आहे. प्राथमिक तपासामध्ये पीडितेच्या मोबाईलवरूनच तो मेसेज पाठवण्यात आल्याचं स्पष्ट झालं असलं तरीही तो मेसेज खरोखर पीडितेनं पाठवला आहे की अन्य कोणी याचा तपास केला जातोय. सध्या या प्रकरणामध्ये तांत्रिक पुरावे अधिक बळकट असावेत म्हणून पोलीस अधिक बारीक सारीक पुराव्यांचा तपशील गोळा करत आहेत. कारण तांत्रिक पुराव्यांच्या आधारेच नेमका गुन्हा कधी घडला, कसा घडला यासारखी ठोस माहिती न्यायालयाला सादर करता येईल असा तपास यंत्रणांचा प्रयत्न आहे. म्हणजे आतापर्यंत आरोपी विरुद्ध हाती आलेल्या पुराव्यांनुसार 9 ऑगस्टच्या रात्री हत्या केल्यानंतर sanjay roy सकाळी थेट 4th battalion इथं गेला होता. तिथं जाऊन तो पोलीस अधिकाऱ्याच्या घराबाहेर झोपला. त्यानंतर तो 10 ऑगस्टच्या सकाळी उठला तेव्हा त्यानं मद्यपान केलं आणि तो पुन्हा झोपला. दुसरीकडे पोलिसांना शंका आल्यानं त्यांनी ज्या ठिकाणी या पीडितेवर अत्याचार झाला आणि तिची हत्या करण्यात आली त्या सेमिनार हॉलच्या आजूबाजूच्या CCTV मधील फुटेज तपासून पाहिलं. त्यावेळी आरोपी संजय सोबत त्यांना आणखी काही व्यक्ती दिसून आल्या.
त्यानंतर कोलकाता पोलिसांनी जवळपास 15 जणांची चौकशी केली. खास करून रात्री 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास सीसीटीव्हीमध्ये दिलेल्या लोकांबद्दल चौकशी करण्यात आली. 4 वाजण्याच्या सुमारास संजय रॉयची झलक सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. ते सीसीटीव्ही फुटेज रुग्णालयामध्ये संजय बरोबरच काम करणाऱ्या सौरभ नावाच्या व्यक्तीच्या भावाला दाखवण्यात आलं. सौरभच्या भावानं संजयला ओळखलं आणि त्याच आधारे पोलिसांनी संजयचा शोध सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार सौरभनं संजयला जेवणासाठी बोलावलं होतं. मात्र वाटेतच सौरभला त्याच्या भावाचा कॉल आला. त्यानं पोलीस संजयचा शोध घेत असल्याचं सौरभला सांगितलं. त्यानंतर सौरभ आणि संजयची भेट झाली तेव्हा संजयनं जेवण केलं नाही. मात्र सौरभनं संजयला आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एक कांड घडल्याचं म्हणत पोलीस तुझा शोध घेत आहेत असं आरोपी संजयला सांगितलं. त्यावर संजयनं मी पाहतो असं उत्तर दिलं आणि त्यानंतर तो 4th बटालियनला जाऊन मद्यपान करून झोपी गेला. दरम्यान पोलिसांनी अटक केल्यानंतर केलेल्या चौकशीमध्ये संजयनं जो घटनाक्रम सांगितला होता त्याद्वारे आदल्या दिवशी चेतला रेड लाईट एरियामध्ये गेल्यानंतरही तू तिथं शरीर संबंध का ठेवले नाहीस, तुझ्याबरोबर गेलेल्या सौरभनं शरीर संबंध ठेवले मग तू का नाही, असा प्रश्न संजयला विचारला. त्यावर संजयनं माझ्याकडे पैसे नव्हते असं उत्तर दिलं. मात्र पोलिसांना ते उत्तर पटलेलं नाही. तसंच कोलकाता पोलीस जेव्हा संजयला अटक करण्यासाठी 4th battalion इथं पोहोचले होते तेव्हा तो दारूच्याच नशेत होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यानं मला फाशी द्या असं पोलिसांना म्हटलं होतं. अटकेच्या दुसऱ्या दिवशीही संजयच्या चेहऱ्यावर कोणताच पश्चाताप दिसत नव्हता. त्यानं पोलिसांच्या सर्व प्रश्नांची थंड डोक्याने उत्तरं दिली होती आणि घटनेनंतरचा घटनाक्रमही सांगितला होता असं कळतंय. म्हणजे पोलिसांच्या अंदाजानुसार आधीपासूनच संजयच्या डोक्यात काहीतरी शिजत होतं. त्यातूनच त्यानं इतक्या क्रूरपणे पीडितेची हत्या केली का असा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या तो अटकेत असला तरी आता त्यानं गुन्हा कबूल केलाय तर त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी लोकांमधून जोर धरू लागली आहे. पण पोलिसांच्या मते तसं केलं तर त्यामागं असलेले लपून राहिलेले दुसरे आरोपी सुटता कामा नयेत म्हणून बारीक सारीक पुराव्यांची कसून चौकशी केली जाते. एका अर्थी पोलिसांचं बरोबर आहे, कारण महिला डॉक्टरच्या या प्रकरणानंतर आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये चालणारा काळा बाजार, मानवी अवयवांच्या तस्करीचं रॅकेट आणि जुनी हत्येची प्रकरणं जी आत्महत्या म्हणून दडपून ठेवली गेली होती ती बाहेर निघाली. निदान हे सगळं लपून राहिलं असतं आणि आणखी कोणाचा तरी हकनाक बळी गेला असता, कारण त्या प्रकरणी नुकतीच एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. sanjay roy या आरोपीनं वापरलेली मोटारसायकल कोलकाता पोलीस आयुक्तांच्या नावावर असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. त्या माहितीमुळे या प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याबद्दल अनेक तर्कवितर्कही लावले जात आहेत, कारण तीच मोटारसायकल वापरून तो रेड लाईट एरियात गेल्याचंही स्पष्ट झालंय. दारूच्या नशेतच त्यानं 15 किलोमीटर मोटारसायकल चालवली आणि यावरून कोलकाता पोलिसांचा भोंगळा कारभार दिसून आलाय.
त्या खुलाशानंतर सीबीआयनं आता ती मोटरसायकल ताब्यात घेतली आहे. पण आरोपी sanjay roy आणि पोलिसांमध्ये इतकी दोस्ती कधी आणि कशी झाली याचा आता सीबीआयकडून आणखी खोलात जाऊन तपास सुरू करण्यात आला आहे. बाकी kolkata case ज्या वळणावर पोहोचली आहे त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.